नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आजीचं बोलणं हे दुर्गीने सर्व ऐकलेलं असतं. आता आजीचा हात धरून ती भुवनेश्वरीकडे नेते, पण मात्र आता भुवनेश्वरी ही आधीच घाबरलेली असते, कारण आता अक्षरा ही शाळेमध्ये भुवनेश्वरीला बोललेली असते. अक्षराने चांगलाच भुवनेश्वरीचा पान उतारा केलेला असतो. तर आता दुर्गी लगेच म्हणते, हे बघ ताई, हिने काय केलं आहे ते. तर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, हे बघ, आता जर ती इथं आली तर आपलं सगळ्यांचं राहायचं मुश्किल होईल, आपल्या सगळ्यांना घराच्या बाहेर जावं लागेल, त्यामुळे प्लीज मला काही सांगू नको, आता शांत राहा. पण आता तुला माहीत आहे का, दुर्गी लगेच म्हणते, अगं ताई तुला माहीत आहे का मीच आता त्या. तर आता दुर्गी म्हणत असते, अगं ताई तुला माहीत आहे का मी काय केले. त्याच आधी आता लगेच भुवनेश्वरी ही म्हणते, अगं तुला माहीत आहे का तिने जर आता अधिपतीला जर फोन केला तर काय होईल तुला माहीत आहे, आपल्याला बांधल्या बांधल्या घराच्या बाहेर जावं लागेल. पण दुर्गी तेवढ्यातच म्हणते, अगं ताई तुला माहीत आहे का मी काय केलंय ते, अधिपतीच्या मोबाईलवरून तिचा नंबरच ब्लॉक केलाय, ती कधी फोनच करू शकणार नाही. पण आता हे ऐकल्यावरती आजीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आजीला वाईट वाटतं, किती नीच आहे ह्या, किती खालच्या थराचा विचार करणाऱ्या आहेत ह्या. तर आता इकडे अक्षरा ही अधिपतीच्या फोनचा वाट बघत असते. ती बाहेर बसलेली असते आणि आपल्या मनाशीच पुटपुटत असते, म्हणत असते, प्लीज अधिपती आता राग विसरा, मला फोन करा, मी किती वेळ झाला तुमच्या फोनची वाट पाहत आहे. पण इकडे भुवनेश्वरी म्हणत असतात दुर्गीला, त्यांनी आमचं लग्न मोडलंय ना, मग आम्ही पण त्यांचं लग्न मोडणार, त्यांना सुखाने राहून देणार नाही. आता दुर्गी हे हसते आणि भुवनेश्वरी फार हसू लागते. त्यांना मी सुखात राहून देणार नाही, माझ्या लग्नामध्ये आडा आलात ना त्यांनाही मी नीट राहून देणार नाही. तर आता आजीने हे ऐकल्यावरती आजीला फार वाईट वाटतं. आजीला असं वाटतं असतं, या दोघींपासून सटकून मी कधी अधिपतींना सांगन की अक्षरा फोन करत आहे ते. तर आता मित्रांनो, आजी हे सांगू शकेल का आणि भुवनेश्वरी अक्षराचं लग्न मोडू शकेल का, अक्षरात आणि अधिपतीमध्ये फूट पाडू शकेल का? तर पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघू.